आजचा दिवस सामान्य नाही, कारण आज आहे कालाष्टमी, काळावर सत्ता करणाऱ्या काळभैरवांचा दिव्य दिवस. काळभैरव म्हणजे फक्त उग्र देवता नाहीत, तर भक्तांचा कठोर पण न्यायप्रिय रक्षक मानले जाते. असं म्हटलं जातं की जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धेने त्यांना स्मरतो तेव्हा भय नाहीसं होतं. कालाष्टमीला केलेली पूजा मागण्यासाठी नसून भक्तीची खरी परीक्षा असते. या दिवशी देव भक्ताकडे काय आहे हे पाहत नाहीत, तर तो काय देऊ शकतो हे पाहतात. एका छोट्याशा गावात केशव नावाचा अत्यंत साधा आणि गरीब माणूस राहत होता. दिवसभर कष्ट करूनही त्याच्या घरात अनेकदा उपाशीपोटी झोपण्याची वेळ येत असे. तरीसुद्धा केशव कधीही देवाला रागावला नाही किंवा तक्रार केली नाही. प्रत्येक महिन्याच्या कालाष्टमीला तो उपवास करत आणि कालभैरवांचा जप करत असे. ज्यांच्याकडे मोठी पूजा नव्हती, पण मनात अपार श्रद्धा आणि नम्रता होती. त्या मंदिराच्या कालाष्टमीला केशव पूर्ण उपवासात मंदिरातून घरी परतत होता. रस्ता अंधारलेला होता आणि दूरवर कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज येत होता. अचानक रस्त्याच्या कडेला त्याला एक जखमी काळा कुत्रा दिसला. तो कुत्रा भुकेने थरथरत होता आणि वेदनेने कण्हत होता. क्षणभर केशव थांबला, कारण त्याच्याकडे स्वतःसाठीच अन्न नव्हतं. पण लगेचच त्याच्या मनात एक विचार चमकून गेला आणि त्याचे डोळे पाणावले. त्याला आठवले, हे कुत्रा हेच भगवान काळभैरवांचं वाहन मानले जातं. क्षणाचाही विलंब न करता केशवने जवळचे थोडीशी भाकर पुढे केली. कुत्र्याने ती भाकर शांतपणे खाल्ली आणि केशवकडे कृतज्ञतेने पाहिलं. त्या क्षणी केशवच्या मनात विलक्षण समाधान आणि शांती निर्माण झाली. त्या रात्री केशव झोपेत असताना बाहेरून प्रचंड तेजाचा प्रकाश दिसू लागला. तो घाबरून बाहेर आला आणि ते दृश्य त्याने पाहिलं. ते अवर्णनीय होतं. तोच काळा कुत्रा आता दिव्य तेजाने प्रकाशित झालेला स्वरूपात उभा होता. क्षणातच तो कुत्रा नाहीसा झाला आणि समोर कालभैरव प्रकट झाले. केशव थरथरत जमिनीवर नतमस्तक झाला आणि त्याच्या डोळ्यात अश्रू आले. काळभैरव गंभीर स्वरात म्हणाले, आज मी तुझी श्रद्धा आणि करुणा तपासण्यासाठी आलो होतो. तुझ्याकडे काहीच नव्हतं तरी तू आधी दुसऱ्याला दिलंस, म्हणून मी प्रसन्न आहे. जो भक्त स्वतःच्या गरजेपुढे दया ठेवतो तोच माझा खरा उपासक असतो. असं बोलून काळभैरव अंतर्धान पावले आणि वातावरण पुन्हा शांत झालं. त्या दिवसानंतर केशवचं आयुष्य हळूहळू बदलत गेलं आणि भय कायमचं निघून गेलं. ही कथा आपल्याला शिकवते की कालाष्टमी फक्त विधी करण्यासाठी नाही, हा दिवस आपल्या माणुसकी, दया आणि श्रद्धा तपासण्यासाठी असतो. देव नेहमी मोठं दान पाहत नाही, ते मनातला भाव पाहतो. जो भक्त निस्वार्थपणे मदत करतो त्याच्यावर काळभैरव नक्की कृपा करतात. म्हणून श्रद्धेने जपा, करुणा ठेवा आणि काळभैरवावर आढळ विश्वास ठेवा. केशवच्या जीवनात बदल एका रात्रीत झाला नाही, पण दिशा पूर्णपणे बदलली होती. पूर्वी ज्याच्याशी कोणी बोलत नव्हतं त्याच्याकडे लोक आता आदराने पाहू लागले. त्याच्या चेहऱ्यावर भीतीऐवजी आत्मविश्वास दिसू लागला होता. तो पूर्वी इतका साधा राहिला, पण मनाने अधिक स्थिर झाला होता. काळभैरवांनी त्याला धन नव्हे तर निर्भयतेचं वरदान दिलं होतं. काही दिवसांनी गावात मोठा दुष्काळ पडला आणि लोक अन्नासाठी हैराण झाले. अनेक जण देवाला दोष देत होते, तर काहींना विश्वासच ढळत चालला होता. केशव मात्र रोज पहाटे काळभैरवांचा जप करत शांत राहायचा. लोक त्याला म्हणत होते, आता तुझा देव तुला वाचवतो का पाहू. पण केशवच्या मनात कोणतीही भीती नव्हती, फक्त अढळ श्रद्धा होती. एके दिवशी गावाच्या सीमेवरून एक साधू गावात आला आणि थेट केशवकडे गेला. साधू म्हणाला, मला इथे एका भक्ताचा शोध होता, तो संकटातही डगमगला नाही. केशवने नम्रतेने साधूला पाणी आणि थोडं अन्न दिलं. साधू प्रसन्न झाला आणि म्हणाला, तुझी परीक्षा अजून पूर्ण झालेली नाही. हे ऐकून केशव शांत राहिला, कारण तो परिणामापेक्षा कर्तव्य मानत होता.
साधूने केशवला सांगितले, गावाच्या मागील टेकडीवर एक विसरलेलं मंदिर आहे. त्या मंदिरात काळभैरवाची जुनी मूर्ती धुळीत पडलेली आहे. जर तू श्रद्धेने त्या मंदिराची स्वच्छता केलीस तर गावावरचे संकट दूर होईल. केशवने क्षणाचाही विचार न करता ते काम स्वीकारलं. त्याला माहिती होतं, सेवा हीच खरी पूजा असते. पुढील अनेक दिवस केशव एकटाच त्या टेकडीवर जाऊन मंदिर साफ करत राहिला. लोक त्याला वेडा समजू लागले, पण तो आपल्या कामात मग्न होता. उपवास, जप आणि श्रम यामुळे त्याचं शरीर थकत होतं, पण मन अधिक मजबूत आणि स्थिर होतं. त्याला वाटत होतं, आपण देवासाठी काहीतरी करतो हेच मोठं भाग्य आहे. कालाष्टमीच्या दिवशी मंदिर पूर्ण स्वच्छ झालं आणि मूर्ती पुन्हा प्रकट झाली. त्या रात्री गावात जोरदार पाऊस पडला आणि अनेक महिन्यांचा दुष्काळ पूर्णपणे संपला. लोक आश्चर्यचकित झाले आणि केशवच्या श्रद्धेचं कौतुक करू लागले. तेव्हा केशव म्हणाला, हे माझं नाही, ही काळभैरवांची कृपा आहे. जो संकटात देवावर विश्वास ठेवतो त्याला देव कधीच सोडत नाही. ही कथा आपल्याला शिकवते की देव भक्ताला श्रीमंत बनवायला येत नाही, तो आधी भक्ताला मजबूत, निर्भय आणि करुणावान बनवतो. कालाष्टमी म्हणजे फक्त उपवास नाही, ती आत्मपरीक्षेची वेळ आहे. आपण गरजेत असूनही दुसऱ्याला देऊ शकतो का, हे देव पाहतो. जर उत्तर हो असेल तर काळभैरव निश्चितच आपल्या पाठीशी उभे राहतात. आजचा व्हिडिओ इथे संपला. मला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री काळभैरव असं नक्की लिहा. आणि हो, असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.